कितीही जुन्या टाचांना पडलेल्या भेगा असू द्या, एका रात्रीत बऱ्या होतील या उपायाने. फक्त हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. ज्यावेळेस टाचांना भेगा पडतात, आपल्या टाचा दुखू लागतात, पाय दुखू लागतात, अगदी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणेही अशक्य होते. त्वचा कोरडी पडल्यामुळे टाचांना भेगा पडतात. बऱ्याच वेळेला व्हिटॅमिन B12च्या डेफिशियन्सीमुळे देखील टाचांना भेगा पडतात. तर अशा वेळी घरगुती उपाय, फक्त 5 रुपये खर्च, तुम्ही हा उपाय सहज करू शकता, सोपा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे मध. साधारणतः एक छोटा चमचा मधाचा वापर आपण इथे करणार आहोत. मधामध्ये असतात अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज, ज्यामुळे तुमच्या टाचांना जर बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं असेल तर तेही दूर निघून जाईल. तसेच मध तुमच्या त्वचेला आवश्यक तो ओलावा प्रोव्हाइड करेल, त्यामुळे तुमच्या त्वचेचा कोरडेपणा निघून जाईल. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते ते म्हणजे खोबरेल तेल. खोबरेल तेल ज्यावेळेस तुम्ही कोरड्या पडलेल्या त्वचेवर लावता त्यावेळेस त्वचा मऊ व्हायला सुरुवात होते, त्वचेवरची डेड स्किन निघून जाते आणि खोबरेल तेल त्वचेला मॉइश्चराईज करतं, त्यामुळे दुसरं कोणतंही मॉइश्चरायझर लावायची गरज नाही. खोबरेल तेलही आपण 1 चमचा घेणार आहोत. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही खोबरेल तेलाचा वापर जास्त करू शकता. एकच्या ऐवजी 2 चमचे खोबरेल तेल घेतलं तरीही चालेल. आता या वस्तू दोन्ही समप्रमाणात आपण इथे घेतल्या आहे. व्यवस्थित मिक्स करून हे मिश्रण आपल्याला टाचांना लावायचं आहे. शक्यतो रात्रीच्या वेळी हा उपाय तुम्ही करू शकता. आता हे जे मिश्रण आहे ते टाचांना लावायच्या आधी टाचा स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या, म्हणजे टाचांवरती आधीची जी धूळ आहे, घाण आहे ती पुन्हा टाचांच्या भेगांमध्ये जाणार नाही, अडकणार नाही. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला टाचांना व्यवस्थित लावायचं आहे. लावल्यानंतर तुम्हाला पायामध्ये सॉक्स घालायचे आहे, जेणेकरून पायातला जो ओलावा आहे, टाचांमध्ये ओलावा रात्रभर राहील आणि तुमची टाच कोरडी पडणार नाही. आणि या उपायामुळे फाटलेल्या टाचा देखील अगदी मऊ, मुलायम, कोमल होतील. आता तुम्ही बघू शकता की या टाचांना किती भेगा पडलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपल्याला हे मिश्रण लावायचं आहे. रात्रीच्या वेळी निवांत तुम्ही हा उपाय करा आणि हे मिश्रण लावल्यानंतर कंपल्सरी तुम्हाला सॉक्स घालूनच झोपायचं आहे. हा उपाय तुम्ही एकदा केला तरी तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी फरक जाणवणार आहे. आठवड्यातून दोनदा हा उपाय केला तरीही चालेल. अगदी साधा सोपा सिंपल उपाय आहे. कोणतीही वस्तू बाहेरून आणायची गरज नाही. मी व्हिडिओमध्ये ज्या वस्तू सांगितल्या त्या आपल्या घरामध्ये असतातच, तसेच बाहेरून जाऊन कोणताही मॉइश्चरायझर आणायची गरज नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.